लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की आता हरीशला खूप पैशांचं टेन्शन आलेलं असतं. त्याला विनोद नावाच्या एका व्यक्तीने 10 लाखांना फसवलेलं असतं. त्यामुळे हरीशचं पूर्ण मानसिक आणि शारीरिक संतुलन ढासळलेलं असतं. त्याला आता फक्त पैशांचीच गरज असते आणि तो पैसा कसा मिळवायचा याचा विचार करत असतो. तेवढ्यात संतोष हरीशला सांगतो की मी वरद झाल्यापासून खूप सेव्हिंग केलेली आहे, तर तू सुद्धा आत्तापासूनच सेव्हिंग करायला सुरू कर. त्यानंतर संतोष सांगतो की जवळजवळ माझ्याकडे 7-8 लाखांची सेव्हिंग झालेली आहे. त्यानंतर हरीश त्याला विचारतो ती कुठे ठेवलेली आहे. त्यावेळेस संतोष हरीशला काहीही उत्तर देत नाही. आता संतोष ज्यावेळेस पैसे ठेवायला जातो त्यावेळेस हरीशला खिडकीतून दिसतं की संतोषने स्वतःच्याच बेडरूममध्ये कपाटाच्या वर एका सुटकेसमध्ये ते पैसे साठवून ठेवलेले आहेत. त्यानंतर हरीश विचार करतो की संतोष दादाला सांगितल्यावर संतोष दादा मला पैसे देईल का, परंतु त्याला माहिती आहे की संतोष खूप कंजूस आहे आणि तो आपल्याला मदत अजिबात करणार नाही. त्यामुळे हरीश आता विचार करतोय की संतोषकडून पैसे कसे मिळवायचे आणि त्याच्यामध्ये एक खूपच घाणेरडा विचार येतो, जो की तो म्हणतो की आता संतोषचे पैसे तो कोणालाही न समजता चोरून घेणार आहे आणि तो स्वतःच्याच घरामध्ये चोरी करणार आहे. आपल्याला येणाऱ्या भागामध्ये असं दिसेल. इकडे आजीला जयंतवर दिवसेंदिवस संशय वाढत चाललेला आहे. आजी म्हणते की नोकर पहाटे येत असतील तर मी आता या नोकरांचे जागूनच त्यांची चौकशी करते की नेमके नोकर कधी आणि कसे आहेत ते. आजीला थोडा जयंतवर संशय आलेला असतो. इकडे जानू आणि जानूला आई बाबा बाहेर शतपावली करण्यासाठी घेऊन चाललेले असतात. जयंतला हे अजिबात आवडलेलं नसतं. जयंतने जानूला सांगितलेलं आहे की काहीही करून तू बाहेर फिरायला जाणं टाळायचं आहे, तू माझ्यासाठी एवढं करायचंच आहे. काय आता जान्हवी जयंतसाठी आईबाबांना खोटं बोलणार का आणि आईबाबांना ती शतपावली करायला जाण्यापासून कसं रोखणार आहे? आजीला आणि व्यंकीला जयंतचे काही खतरनाक असे रहस्य सापडणार आहेत. येणाऱ्या भागामध्ये नक्कीच पहा.